STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. देवाभाऊ केसरी भव्य राज्यस्तरीय बैलगाडी शर्यतीचे उद्घाटक पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील व माननीय आमदार गोपीचंद पडळकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे कवठेमहांकाळमध्ये दाखल झाले असून देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचे केले उद्घाटन. या बैलगाडी शर्यतीला 3 लाख लोकांची उपस्थिती होती. STAR INDIA NEWS Marathi मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
ठरवलं. सामाजिक विषयामध्ये मराठी, हिंदी असा मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी राजकारण सुरू असताना मग आम्हाला वाटलं की जिल्हा परिषद शाळामध्ये जी मराठी मुलं शिकतायत तर ती मराठी मुलं यांच्या शालेय साहित्यापासून ती वंचित राहतात. त्यामुळं या तालुक्यातला जो पट आहे 11,000 मुलांचा पट आहे, तर 55,000 एका विद्यार्थ्याला 5 वह्या असं 55,555 वह्या यांचं वाटप जे आहे ते करायचं ठरलं. आणि मग जर प्रचार प्रसिद्धी करायची आहे, बोर्ड लावायचे नाहीत सीएम साहेबांनी सांगितले, तरी पण जर बोर्ड लावायचे असतील तर मग आम्ही बैलगाडी शर्यती आयोजित केले, जेणेकरून देवाभाऊ केसरी म्हणून निदान देवाभाऊंचे बोर्ड लावण्याचा आणि वाढदिवसानिमित्त ही शर्यत आहे असा आम्ही एक मध्यम मार्ग काढला. म्हणजे देवाभाऊंचं पण ऐकलं की बोर्ड वाढदिवसाचे लावू नका, पण बोर्ड तर लावले पाहिजे म्हणून देवाभाऊ केसरी शर्यत आयोजित केली आणि त्याचे बोर्ड लावले. त्यामुळं ती जे काही शॉर्टकट जो आहे तो पण आम्हाला त्या ठिकाणी काढणं गरजेचं होतं, तो आम्ही काढून मोकळं झालो. आता आपल्या गोविंदा पथकाने, शिवनेरी गोविंदा पथकाने मंदिराचं त्या ठिकाणी उभारणी केलेली आहे. आज तासगाव नगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, या
टाळ्यामध्ये पुन्हा एकदा आपण या ठिकाणी दादांचं स्वागत करावं.
दादा इथं वर घे, दादा इथं वर घे. नको नको.
आज या ठिकाणी राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळे यांच्या वतीने आणि त्याचे निमंत्रक आहेत संदीप बाबा शामराव गिड्डे पाटील यांच्या वतीने राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा. हे मान्य आहे की बैलगाडी स्पर्धेला आपण राज्यस्तरीय म्हटल्यानंतरही प्रामुख्याने जिल्ह्यातले, तालुक्यातलेच बैलगाड्या जास्त येतील, पण राज्यस्तरीय म्हणावं इतकी भव्य दिव्य स्पर्धा माननीय देवेंद्रजींच्या जन्मदिनाला 55 वर्ष पूर्ण झाली, त्या निमित्ताने ही बैलगाडी स्पर्धा देव हो केसरी या नावाने होते. त्याचा शुभारंभाचा नारळ फोडून गोपीचंदजी आणि मी लगेच जाऊ, कारण इथून 1.5 तासावर उमदीला तिथल्या पोलीस स्टेशनचं उद्घाटन करायला जायचं आहे.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम 2-3 तासाने होईल. बहुतेक ज्या प्रकारचा उत्साह आहे आणि हळूहळू हळू लोक येत आहेत, प्रामुख्याने स्पर्धेत भाग घेणाऱ्या बैलगाड्या पण येत आहेत, त्यातून बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता दुपारी 3ला सुरू व्हायचा. त्याला राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण होईल. हा उद्घाटनाच्या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित जतचे आमदार, कुठल्या तरी एका विधानसभेचा आमदार असावा लागतो म्हणून जतचे आमदार, परंतु राज्याचं एक आगामी काळातलं आश्वासक नेतृत्व, व्यक्तिमत्व गोपीचंदजी पडळकर.
जिजामाता बैलगाडा संघर्ष संघ, संघर्ष शर्यत संघ आणि या शर्यत संघाच्या वतीनं आपल्या राज्याचे कर्तृत्ववान आणि लोकनेते मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत असलेली ही बैलगाडी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आज सकाळीच जेव्हा ही बैलगाडीची स्पर्धा चालू झाली तर चालू करण्यासाठी आलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय चंद्रकांत दादा, सन्माननीय गोपीशेठ पडळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले किसान मोर्चाचे आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय गणेश तात्या भेगडे आणि ज्यांनी ह्या स्पर्धा घेण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे ते संदीप बाबा गिड्डे पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे सदस्य.
ए थांबा जरा, 1 2 3 म्हटल्याशिवाय कुणी गाडी सोडाय नाही. 1 2 3.
चाललेल्या मैदानाला या ठिकाणी दुसरा आणि दुसरा गट पटकावला. पांढरी शुभ्र महिला काळ्या मातीतील आईला सलाम करण्यासाठी सुशांत गगन सुंदर या ठिकाणी.
ए थांबा जरा, 1 2 3 म्हटल्याशिवाय कुणी गाडी सोडाय नाही. 1 2 3.
चाललेल्या मैदानाला या ठिकाणी दुसरा आणि दुसरा गट पटकावला. पांढरी शुभ्र महिला काळ्या मातीतील आईला सलाम करण्यासाठी सुशांत गगन.
सुंदर या ठिकाणी कुटुंबामध्ये जन्म घेऊन खऱ्या अर्थाने जनतेची सेवा आणि जनतेचं हित आणि जनतेचं दर्शन करून सर्वसामान्य जनतेला आधार देणारे, आधार वर असणारे नेतृत्व मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी पोळे मॅडमांचा सन्मान आणि सत्कार सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतो. भाऊ सन्माननीय श्रीमान जयकुमार गोरे साहेब व सन्माननीय संदीप बाबा गिट्टे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सरपंच मॅडमांचा सन्मान. धन्यवाद भाऊ. छायाताई कोयकर, विद्यमान सरपंच, आपला या ठिकाणी सन्मान.